नमस्कार. आज आपण एका आपल्या नेहमीच्या वापरातल्या, पण मला वाटतं खूप खोल अर्थ असलेल्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत, शेरास सव्वाशेर.
हो, नमस्कार. आणि खरंच ही म्हण जेवढी सहज वापरली जाते तेवढाच तिचा अर्थ गंभीर आणि विचार करायला लावणारा आहे.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की याचा अर्थ काय, याची पार्श्वभूमी काय आणि आपल्या रोजच्या जगण्यात या म्हणीचं महत्त्व काय, यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. म्हणजे आपला उद्देश हा आहे की यात जी ताकद, हुशारी किंवा अगदी स्पर्धेची संकल्पना आहे ती उलगडून बघायची.
आणि गंमत म्हणजे शेर म्हटलं की सिंह आठवतो, जंगलाचा राजा, शक्तिशाली. पण त्याच्यावरही मात करणारा सव्वा शेर. ही कल्पनाच म्हणजे आपल्याला विचार करायला लावते, नाही का?
अगदी. तर याचा शब्दशः अर्थ काय आणि त्या पलीकडे जाऊन काय दडलंय हे बघायला हवं.
हा, तर मग सुरुवात कुठून करायची? शेर म्हणजे नक्की काय या म्हणीमध्ये?
हो, तर बघा, माहितीनुसार शेर म्हणजे केवळ सिंह किंवा शारीरिक ताकद नाही. कोणतीही प्रस्थापित शक्ती असू शकते, अधिकार असू शकतो किंवा अगदी एखादं कौशल्य ज्यात कोणीतरी एकदम पारंगत आहे.
अच्छा, म्हणजे एखादी व्यक्ती, संस्था किंवा विचार जो सध्या प्रभावी आहे.
बरोबर. आणि मग सव्वा शेर म्हणजे त्याला आव्हान देणारी किंवा त्याच्यापेक्षा सरस ठरणारी कोणतीही गोष्ट. मग ती व्यक्ती असेल, एखादा नवीन विचार असेल किंवा बदललेली परिस्थितीसुद्धा.
म्हणजे हे फक्त दोन व्यक्तींमधल्या चढाओढीपुरतं मर्यादित नाहीये तर.
हो, आपण बघतो ना राजकारणात किंवा समजा व्यवसायात.
हो, एखादा मोठा नेता असतो किंवा एखादी मोठी कंपनी शेर म्हणून सगळीकडे ओळखली जाते आणि मग अचानक कोणीतरी नवीन येतं आणि आव्हान उभं करतं.
अगदी तसंच. पण माहितीमधला एक महत्वाचा मुद्दा मला वाटतो तो हा की या म्हणीचा खरा जोर केवळ स्पर्धेवर नाहीये.
अच्छा, मग कशावर आहे?
हे सत्य ती अधोरेखित करते. म्हणजे कोणतीही सत्ता, कोणतीही ताकद किंवा कोणतंही स्थान ते कायम टिकत नाही.
म्हणजे त्याला कधी ना कधी आव्हान मिळणारच किंवा त्याच्या पुढे जाणारं काहीतरी येणारच.
अगदी बरोबर. हा त्याचा गाभा आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एक प्रकारे ही म्हण सतत बदलणाऱ्या जगाचं प्रतिबिंब आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, म्हणता येईल.
पण मग एक प्रश्न येतो मनात की हे सव्वाशेर येणं हे नेहमीच सकारात्मक किंवा प्रगतीकडे नेणारं असतं का? कधीकधी ते एखाद्या प्रस्थापित चांगल्या गोष्टीसाठी धोकादायक किंवा काय म्हणतात त्याला, विध्वंसक पण ठरू शकतं.
हां, तुमचा मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे. म्हणजे बघा, आपल्या माहितीत यावर थेट भाष्य नाहीये, पण म्हणीचा रोख हा बदलावर किंवा आव्हानावर असतो हे नक्की.
बरोबर.
आता हे आव्हान कधीकधी नवनिर्मितीकडे घेऊन जातं. जसं समजा एखाद्या जुन्या उद्योगाला नवीन तंत्रज्ञान आव्हान देतं.
हां, तंत्रज्ञानाचं उदाहरण बरोबर आहे.
तर कधी ते केवळ सत्तेचं किंवा वर्चस्वाचं हस्तांतरण असू शकतं. म्हणजे परिणाम काय होईल हे परिस्थितीवर अवलंबून असतं खरं तर.
समजलं. आणि आपल्या रोजच्या आयुष्यात पण हे दिसतंच की म्हणजे जिथे एखादा माणूस जरा जास्तच अधिकार गाजवतो किंवा स्वतःला खूप काहीतरी समजतो, तिथे कुणीतरी शांतपणे पण अगदी प्रभावीपणे त्याला त्याची जागा दाखवून देतो.
हो हो
आपल्या माहितीत ते उदाहरण आहे ना त्या गाडीवाल्याचं.
हो, ते खूप छान उदाहरण आहे. विनोदी आहे पण मार्मिक आहे.
काय होतं ते?
गावात एक गाडीवाला असतो. तो खूप वेगात गाडी चालवायचा आणि स्वतःला मोठा शेर समजायचा. मग एक दुसरा नवीन गाडीवाला गावात येतो. तो अगदी शांत दिसायचा, पण तो इतक्या सहजतेने गाडी चालवायचा आणि पहिल्यापेक्षाही जास्त वेगात की सगळे गावकरी थक्कच झाले.
अच्छा.
मग ते म्हणाले, अरे, हा तर त्या पहिल्याच्या वर सव्वा शेर निघाला. ह्यात फक्त वेगाचा फरक नाहीये, तर ती वृत्ती, ती सहजता याचाही फरक दिसतो.
बरोबर. म्हणजे ती वृत्ती महत्वाची ठरली, केवळ वेग नाही.
अगदी.
असून चालत नाही, तर कधीकधी हुशारी, वेगळेपण किंवा एखादी नवीन दृष्टी हे पण महत्वाचं ठरतं.
अगदी नेमकेपणाने मांडलं तुम्ही. कोणत्याही परिस्थितीत कितीही प्रभावशाली कोणी असलं तरी त्याला आव्हान देणारं किंवा त्याच्याहून सरस ठरणारं कोणीतरी असू शकतंच. हा या म्हणीचा गाभा आहे. आणि मला वाटतं हाच विचार आपल्याला आत्मसंतुष्ट न राहण्याची प्रेरणा देतो. सतत काहीतरी नवीन शिकायला पाहिजे, स्वतःला अधिक चांगलं बनवायला पाहिजे, याची गरज हा विचार अधोरेखित करतो.
अगदी. आणि मग शेवटी एक विचार असा मनात येतो की आपण नेहमी इतरांमध्ये शेर कोण आणि सव्वा शेर कोण हे ओळखण्याचा प्रयत्न करतो. त्याऐवजी आपण स्वतःच्या क्षमता आणि मर्यादांकडे पाहिलं तर आपल्या आत असा कोणता शेर आहे ज्याला आपण आव्हान देऊ शकतो? म्हणजे स्वतःचाच सव्वाशेर होण्याचा प्रयत्न केला तर?
वा, हा खूपच वेगळा आणि विचार करायला लावणारा दृष्टिकोन आहे.
हो ना? म्हणजे यातून कोणती नवी शक्यता उलगडू शकेल यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.
खरंय, स्वतःच्याच मर्यादांना आव्हान देणं.